मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Bharatiya Janata पार्टीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या प्रभाग क्रमांक 9 मधील गरबा वर्कशॉप कार्यक्रम उत्साहात साजरा. उत्कृष्ट वेशभूषा नृत्य करणाऱ्या महिलांना आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण. प्रभाग क्रमांक 9च्या माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, सामाजिक कार्यकर्त्या सौ सविता करण गायकर, सौ अर्चना तुपलोंढे, प्रेम दशरथ पाटील, सागर बाळा जारे यांनी आयोजित केलेल्या महिलांसाठी गरबा वर्कशॉपच्या शेवटच्या दिवशी भव्य दिव्य स्वरूपात पारितोषिके वितरित करण्यात आली. 10 दिवसामध्ये ज्या महिलांनी उत्कृष्ट दांडिया, वेशभूषा तसेच गरबा नृत्य सादर केले अशा महिलांना लकी ड्रॉ पद्धतीने आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामहरी संभेराव, सातपूर मंडळाचे अध्यक्ष नारायण जाधव, शहराच्या सरचिटणीस सौ रश्मी हिरे, माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, माजी नगरसेविका सौ उषाताई बेंडकुळे, भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जानवी मनोज तांबे, माजी नगरसेविका सौ ज्योती बजरंग शिंदे, सामाजिक कार्यकर्ते गुलाब माळी, बजरंग शिंदे, सोनाली भंदुरे, सौ अर्चना तुपलोंढे, मंगला खोटरे, सौ भारती माळी, भाजपाचे दिनकर कांडेकर, प्रेम दशरथ पाटील, सागर बाळाजारे, गणेश मौले, संजय तुपलोंढे, रवींद्र उगले, प्रमोद जाधव यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अविनाश गायकर यांनी केले होते.
दिवसापासून तुम्ही सर्वजण या प्रशिक्षणाचा लाभ घेत होता. खरं तर प्रत्येकीला इच्छा असते की दांडिया खेळल्या पाहिजे किंवा जिथे कुठे गरबा असेल तिथे गेलं पाहिजे, परंतु आपल्याला व्यवस्थित माहिती नसल्यामुळे आपण तिथे जाऊ शकत नाही आणि त्यामुळे खरं तर या प्रशिक्षण शिबिराचं आयोजन या सर्वांनी केलं आणि तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला असा प्रतिसाद इथे दिला. ज्यावेळेला मी इथे आले, बघितलं की खूप लहान वयापासून मोठ्या महिलांपर्यंत आणि सुंदर अशा वेशभूषा करून तुम्ही सगळ्याजणी या गाण्याचा आनंद घेत होत्या, त्याचबरोबर खूप छान असा डान्स देखील करत होता. त्यामुळे हे प्रशिक्षण खऱ्या अर्थाने यशस्वी झालं असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आपल्या
आज सगळ्यांनी इथं जी उपस्थिती दाखवली त्या सगळ्यांचा मी धन्यवाद व्यक्त करते. आज राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता जो आपला हा काही जो सेवा पंधरवाडा चालू आहे, त्या अनुषंगाने प्रभागामध्ये 15 दिवसांपासून सतत आपण कार्यक्रम करणार आहोत. 2 ऑगस्ट पर्यंतचा हा पंधरवाडा आहे. या पंधरवाड्याच्या निमित्ताने आपल्याकडे रक्तदान शिबिर, तसेच रेशन कार्ड शिबिर, तसेच आरोग्य शिबिर असे बरेच प्रकारचे शिबिर आपण आयोजन केलेले होते. त्यात बऱ्याच जणांचा खूप प्रतिसाद मिळाला. रेशन कार्डला तर 2 दिवसामध्ये इतकी गर्दी होती, त्याच्यानंतर बरेच फॉर्म आलेले आहेत आपल्याकडं, त्यांचे काम होणार आहे. तसेच आज रक्तदान शिबिराची आपण ते जोरात तयारी केली होती आणि नेहमी सातपूर मंडळाचा सहभाग खूप चांगला असतो नाशिक शहरामध्ये. सगळ्यात जास्त जर मंडळाचं काम जर म्हटलं तर आमचं नारायण बापूंचं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक काम करत असतो. तसेच आता जो 9 दिवसांपासून आपण 12 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंतचा हा जो कार्यक्रम आयोजित केलेला होता, तसं पाहायला गेलं तर ताई पहिल्यांदाच म्हणजे आता महिलांचा कार्यक्रम जर म्हटलं तर पहिले इथे कार्यक्रम काय होत नव्हते, पण जसं आपण सुरुवात केलेली आहे तसं महिलांचा प्रतिसाद बघता आपण नेहमी कार्यक्रम घेत आहोत आणि त्यांचा आनंद बघता आम्हाला पण खूप छान वाटतंय की असे कार्यक्रम झाले पाहिजे. तसंच तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे कार्यक्रम घेतोय तर तुम्ही जेव्हा पण आले तेव्हा बघितलं असेल का महिलांचा खूप प्रतिसाद खूप चांगला मिळतोय. त्याच प्रकारे इथं पाहायला गेलं ना ताई तर बऱ्याच जणी काही घरकाम करणारे म्हणजे असं घरगुती महिला आहे, जसं काही जॉब करणार आहे, काही शिक्षिका आहे, तर त्या सगळ्या त्यांचं काम करून घरातली मुलं सांभाळून घरदारातले सगळं संसार सांभाळून इथे वेळ काढताय, आनंदाचा क्षण उपभोगताय. आमच्याकडे काही टीचर पण आहे, इथं स्कूलमध्ये टीचर आहे, त्या सुट्टी भेटत नाही म्हणून अर्धा तास लवकर यायचा आनंद घ्यायचा म्हणून त्यांना खूप छान वाटतंय, तर अर्धा तास सुट्टी घेऊन लवकर येतात. त्यांचं पण मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते का त्या वेळात वेळ काढून येत आहेत. जसं काही मुलांचे लहान म्हणजे लहान मुलं आहे काही महिलांची, की त्यांना झोपवून काही सोबत घेऊन येत आहे, पण तरी पण ते इथं सहभागी होत आहेत रोज 8 दिवसापासून आणि आज 9वा दिवस, 9 दिवसांपासून सगळ्यांचा सहभाग बघता ही जी गर्दी आहे ही रोजची आणि रोज त्यांनी खूप आनंद घेतला आहे. सगळ्यांना पण तुम्हाला भेटायचं आहे, सगळे सांगणार पण आहे की त्यांनी किती आनंद घेतला आणि प्रभागात असे महिलांसाठी कधी कार्यक्रम होत नव्हते, त्यांना त्या गोष्टीचा खूप आनंद होते. मी पण पहिले ट्राय केलं नव्हतं की महिला येतात का नाही, पण जसं आपण काही कार्यक्रम चालू केले, जसं महिला यायला लागल्या तर त्यांचा सहभाग बघता मला पण आनंद व्हायला लागला की मी नवीन नवीन कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊ आणि काहीतरी वेगळं तुमच्यासाठी केलं पाहिजे. चूल आणि मूल इथपर्यंत सीमित न राहता घराच्या बाहेर निघायला पाहिजे, ही माझी इच्छा होती. ते तुम्ही सगळ्यांच्या सहभागामुळे मला ती इच्छा पूर्ण होते आणि तुमचा सहभाग बघता मलाही आनंद होतो की वेगवेगळे छोटे छोटे प्रोग्राम करू. मी मागेही बोलली होती का जसं तुमची साथ मिळाल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही. तुम्ही येत आहेत, तुमच्या आनंदात माझा आनंद आहे. त्यामुळे आम्ही जे आयोजक आहे प्रेमदादा पाटील, कांडेकर ताई, अर्चना ताई तुपलोंडे, बाळाभाऊ जारे आणि मी, आम्ही जे आयोजन करतोय, पण याच्यामध्ये पण आयोजन करताना आम्ही पास काहीच नाही करू शकत. तुम्ही येत आहे, तुमचा सहभाग लागतोय, त्यामुळे हा कार्यक्रम आपला यशस्वी होतोय.
तर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते आणि सातपूर मंडळाच्या वतीने तुम्ही सगळे इथं आले, तुमचं पण मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
आवडला असेल तर आवाज इतका मोठा करून ताईंना सांगा का खरंच या प्रभागात आता कुठं लोकशाही सुरू झालेली आहे. एकदा हात वर करून सगळ्यांनी सांगा, टाळी वाजवून. ताई बसा, आपण सगळ्यांनी बसा. खरं तर ताई, या प्रभागामध्ये जेव्हापासून नाशिक महानगरपालिका निर्माण झाली तेव्हापासून तुम्हाला कुठल्या महिलांना असे प्रोग्राम दिसले का या प्रभागात? कधी महिलांसाठी आपण महिला दिनाचा कार्यक्रम, ताई तुम्ही होत्या महिला दिनाला, त्यानंतर मंगळागौरचा कार्यक्रम झाला, आता दांडिया रासचं मोफत प्रशिक्षण या ठिकाणी तुमच्यासाठी या पाचही आयोजकांनी या ठिकाणी तुम्हाला ते व्यासपीठ तयार करून दिलं. निवडणुका आल्या म्हणजे फक्त लोकांवर दादागिरी करायची आणि लोकांची मतं मिळवायची आणि मतं मिळवल्यानंतर तो मलिदा फक्त स्वतःच्या कुटुंबापुरताच वापरायचा. ही जी भूमिका या प्रभागात चालू होती ताई, खऱ्या अर्थानं तुमच्या नेतृत्वाखाली ती आज आम्ही संपुष्टात आणलेली आहे. निवडणुका येतात जातात हो, निवडणूक ही 15 दिवसाची असते, एक दिवसाचं मतदान असतं, परंतु तुम्ही प्रभागाचं सेवक म्हणून काम केलं पाहिजे, तुम्ही मालक म्हणून काम नाही केलं पाहिजे. या लोकांना असं होतं, दुसऱ्याने जर कार्यक्रम केला तर इतकं पोट दुखतं की ताई डॉक्टरकडे जाऊन जुलाबाच्या गोळ्या द्याव्या लागतात त्यांना ते थांबण्यासाठी. इतकी अवघड परिस्थिती. अरे तुम्ही करा, लोकांनाही करू द्या. लोकतंत्र, लोकशाही ना, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जी लोकशाही दिली त्या लोकशाहीमध्ये प्रत्येक माणसाला कार्यक्रम करण्याचे, त्याचे व्यक्ती स्वातंत्र्य मांडण्याचे, त्याचे विचार मांडण्याचे आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी अधिकार आहेत ना. म्हणजे एखादा देवा धर्माचा जरी कार्यक्रम घेतला तरी लगेच नोटिसा काढायच्या, लगेच लोकांना त्रास द्यायचा. पण आता ह्या नोटिसा फिटिसा सगळ्या केराच्या टोपलीत जायला लागल्या. तुम्हाला माहित आहे या प्रभागामध्ये या 5 ते 7 वर्षामध्ये एक सुद्धा कुठल्याही माणसावर आम्ही अन्याय होऊन दिलेला नाही. कुठल्या
आयोजक सौ सविताताई गायकर, हेमलता दांडेकर ताई, अर्चनाताई लोंढे आणि सर्व प्रेम दादा असतील, आपले माळी दादा असतील, सर्व लोक, नऊ प्रभागामध्ये सर्व कार्यकर्ते, ह्या कार्यक्रमाचं आयोजन आपलं 15 दिवसापासून चालू होतं आणि आजच्या तुमच्या या आत्ताच्या आम्ही जो कार्यक्रम बघितला त्यावरून असं दिसतं की तुमचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि या 10 दिवस केव्हा तरी आम्हाला तुमचा गरबाचा कार्यक्रम डान्स बघायला यावं लागेल असं हे नियोजन खूप चांगलं या लोकांनी केलेलं आहे.
छान प्रकारे तुम्ही सगळ्यासाठी नटून थटून आलेले आहे, खूप वेळाच्या डान्स करता आहेत आणि खरंच प्रभाग 9 मध्ये आपण म्हणतो की एक चैतन्याचं वातावरण या सगळ्यांमुळे निर्माण झालेलं आहे.
तुम्ही खूप सुंदर इथे कोरिओग्राफर जेव्हा शिकवत होता, मी बघत होती की तुमच्या स्टेप्स, तुमचं सिंक्रोनायझेशन सगळं एकदम छान होतं आणि याचा उपयोग तुम्हाला पुढच्या 9 दिवसात नक्कीच होणार आहे. मी तर आता त्यांना तेच सांगत होती की खरं तर दांडिया खेळायला जायला एवढी मजा येत नाही जेवढी वर्कशॉपमध्ये मजा येत असते, कारण की मैत्रिणी होतात, आपण सगळ्याजणी एकमेकींसोबत खेळतो, नंतर कुठे जाऊन खेळायचं आणि बाहेरचे लोक असतात, पण वर्कशॉपमध्ये जी मजा येते ती खूप वेगळी असते. आणि
आपले सगळे नाशिक पश्चिमचे लाडके आमदार माननीय सीमाताई हिरे, आज जे काही 9 दिवस हा जो गरबा प्रदर्शन भरलं होतं, सविताताई, कांडेकरताई, तुपलोंडेताई यांनी तिघींनी मिळून हा 9 दिवस इतका प्रचंड मेहनत घेतली. तिघींनी कंटिन्यू इथं राहून सगळ्या महिलांना जो गरबाचा प्रदर्शन होता तो त्यांना नियोजन केलं आणि अतिशय चांगलं नियोजन झालं आणि इतक्या मोठ्या प्रतिसाद दिला. मी आपल्या सगळ्यांचा मनापासून धन्यवाद करतो. ताई.
कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या कर्तव्यदक्ष आमदार आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ, वेळेचा सगळे नावं घेतले, सर्व सन्माननीय व्यासपीठ, मी प्रथम करण भाऊंच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करेल की त्यांनी ह्या सविताताई वगैरे हे जे 4-5 जण आहेत यांना सपोर्ट केल्यामुळे यांच्या सहकार्याने या प्रभाग 9 मधील सगळा महिला वर्ग दहशतमुक्त झाला. याबद्दल मी करण भाऊचं पहिल्यांदा कृतज्ञता व्यक्त करतो. आणि तुम्ही या ठिकाणी येऊन जे ट्रेनिंग घेतलं त्याच्यातून तुम्हाला फायदाच झाला, याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. आणि ज्यांनी जे आयोजक होते सविताताई, बाळाभाऊ, हे सगळे चौघ 5 जण कांडेकरताई वगैरे यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन आणि माझं सहकार्य असं मी आश्वासन देतो.
सीमाताई, आज आमच्या महिलांनी एकदम असं उत्स्फूर्तपणे खूप छान नाचल्या वगैरे. का असं वाटतं का खूप काही धाक आमच्याकडे होता, पण आज तो धाक भेटलेला आहे. त्याच्यामुळे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, हे फक्त आहे ना धाक घेऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.